निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहात असं समजते, मग काय तयारी त्या संदर्भात कशी काय?
अ, निश्चितपणे अ, की महिला आरक्षण विधेयक पारित झालं दोन हजार तेवीसमध्ये आणि त्यांनी महिलांना विधानसभेमध्ये तेहतीस टक्के आरक्षण देऊ केलेलं आहे. तर ते आरक्षण लागू मात्र उशिरा होणार आहे. पण असं आहे की काँग्रेस पक्षाच्या वतीने असं मला सांगण्यात आलं की आपण, मी प्रदेश उपाध्यक्ष आहे महिला काँग्रेसची, की आपण फिरा मतदारसंघामध्ये आणि आम्ही देऊ महिलांना आरक्षण. आणि त्या अनुषंगाने मग मला म्हणूनच म्हणते की मला मी उशीर झाला जरा, आणि त्यामुळे मग मी आता सगळा मतदारसंघ फिरत आहे, लोकांच्या प्रतिक्रिया जाणत आहे आणि ज्या मतदारसंघामध्ये मला उद्या काम करायचं आहे त्या मतदारसंघामध्ये नेमकं काय प्रॉब्लेम आहे, तिथल्या समस्या काय आहेत, हे माझ्या या याच्यामधनं मी फिरत भेटी देते त्याच्यामधनं मला समजत आहे. आणि मग आता या ठिकाणी मंदिरामध्ये मला येतात लोक, भेटतात आहे, काहीतरी प्रॉब्लेम माझ्याशी डिस्कस पण करत आहे, म्हणजे त्या निमित्ताने माझ्या सगळीकडे अभ्यास पण तालुक्याचा होत आहे. आणि मी विधानसभा काँग्रेस पक्षाकडनं या ठिकाणी मला जर श्रेष्ठीने याच्यासाठी तिकीट दिलं तर निश्चितपणे मी लढवणार आहे.
मॅडम, विधानसभा मतदारसंघात सिंचनाचे विविध प्रश्न आहेत शेतकऱ्यांचे हेतू, त्या संदर्भात आपण शेतकऱ्यांच्या पीक विम्याबाबत निवेदन दिलं.
बिलकुल मी म्हणजे सगळ्यात फिरत असताना मला एक मोठा शेतकऱ्यांच्या बाबतीतला प्रश्न आहे. आणि आपण म्हणतो ना, आज आपण शेतकरी फार मोठ्या संकटात आहे हो. म्हणजे जे काही समजा तुम्ही टाकताय दहा रुपये टाकलं तर पाच रुपये निघत नाहीयेत, अशी मोठी समस्या hadgaon आणि himayatnagar तालुक्यामध्ये आहे. आणि विशेषतः मी जेव्हा himayatnagar तालुक्याचा अभ्यास केला, अजून माझा himayatnagar तालुक्यातला दौरा बाल्य बाकी आहे, पण जेवढ्या भागामध्ये मी फिरली himayatnagar मध्ये आणि तामस्यामध्ये सगळ्यात मोठा सिंचनाचा प्रश्न आहे या ठिकाणी. म्हणजे प्रत्येकाच्या तोंडातून हे जाणवतं ताई आपल्याकडे बारमाही आम्हाला पाणी मिळतच नाही, कुठेतरी सिंचनाचा प्रश्न हा मार्गी लागला पाहिजे. जसं की आहे म्हणजे त्याच्यामधनं जर प्रॉपर आपण प्लॅन केला तर सिंचनाचा प्रश्न मार्गी लागू शकतो. दुसरा प्रश्न असा आहे शेतकऱ्यांचा तर आहे, भाव पण नाही आहे. आज विमा तुम्हाला माहिती दहा टक्के शेतकऱ्यांना फक्त विमा मिळालेला आहे. म्हणजे आज संकटात शेतकरी असताना खरं सरकारच्या मदतीची या ठिकाणी गरज आहे. आणि सरकारनं आम्ही निवेदन पण दिलं की तुम्ही जे दुष्काळ जाहीर केलेला आहे, तुम्ही जो हेक्टरी पाच हजार आहे, ई तुम्ही ई विमाची ई पाहणी तुम्ही त्याला अट टाकली आहे. आम्ही निवेदन दिलं, त्यांच्याशी डिस्कस पण केलं की तुम्ही ही अट नका टाकू, कारण ठिकठिकाणी आज तुम्ही बघा नेटवर्क नाही आहे, आ शेतकऱ्यांकडे स्मार्टफोन नाही आहे, मग त्यांना त्यासाठी शंभर रुपये देऊन ती पीक पाहणी करावी लागत आहे. हे काही योग्य नाही आहे. म्हणजे तुम्ही सातवीच्या पोराला बारावीचा पेपर द्यायला सांगत असाल तर कितपत योग्य आहे? आधी त्याला बारावीला तर पोहोचवा, ही सुख सुविधा तर द्या, त्याच्यानंतर तुम्ही ह्या अटी घाला. हे आम्ही स्पष्टपणे हे डिस्कस केलेलं आहे मी त्या ठिकाणी. आणि दुसरी गोष्ट आरोग्याची सुविधा himayatnagar तालुक्यामध्ये आज आपण बघतो की ट्रायबल एरिया आहे ना, जास्त आदिवासी समाज आहे आणि जायला nanded फार दूर आहे, सत्तर ते ऐंशी किलो ऐंशी किलोमीटर nanded आहे, इकडे कुठलीही म्हणजे जवळ अशी सुविधा नाही आहे. त्यामुळे माझी तर एक मागणी राहील, जेव्हा केव्हा मला जर माझ्या पदरात काही मिळालं, समजा मी झाली तालुक्याचे आमदार, तर निश्चितपणे ग्रामीण मेडिकल कॉलेजचा प्रस्ताव मी या himayatnagarमधून टाकणार आहे की जेणेकरून माझ्या महिलांना, मी hadgaonमध्ये सुद्धा वुमन्स हॉस्पिटलची म्हणजे मागणी डीपीडीसीवर असताना केली होती, पण जेव्हा मी त्याच्यामध्ये इन्क्वायरी केली तर मला थोडंसं तिथे डिलिव्हरीचे जे रेट आहे, म्हणजे महिन्याला एवढ्या तीनशे महिला लागतात, डिलिव्हरी झाल्या पाहिजे, तिथं मला अडचण आली आणि तो प्रस्ताव माझा राहिला त्या ठिकाणी. पण मी निश्चितपणे जर माझ्या हातात जर काही आलं, सत्ता आली तर इथल्या ता-, तालुक्यात मेडिकल ग्रामीण मेडिकल कॉलेजचा प्रस्ताव मी या ठिकाणी देणार आहे, जेणेकरून माझ्या hadgaon himayatnagar तालुक्यातल्या जनतेला की आरोग्याची सुविधा मिळेल, हे माझं इथे मानस आहे.
मॅडम, सध्या बेरोजगारीचा प्रश्न सुद्धा मोठ्या प्रमाणात आहे, त्या संदर्भामध्ये आपली काय भूमिका आहे?
हे बघा, बेरोजगारीचा प्रश्न आहे. आपलं जर hadgaon असेल, himayatnagar असेल, आपल्याकडे एम I D C नाही आहे हो, ते फार आवश्यक आहे. इथे काही ना काही प्रकारे तुम्ही त्यांना रोजगार देऊ शकाल ना, तिथे स्वयंरोजगार देऊ शकाल. आणि जो काही आपण म्हणतो की गव्हर्नमेंटचे जॉब आहे ती, ती बाब ही सरकार अधीन आहे. हा, सरकारने याच्यासाठी प्रयत्न करायला पाहिजे. दुसरी गोष्ट, तामसा येथे आपल्याला माहिती आहे की, अ, सर सेनापती नेताजी पालकरची समाधी आहे. मी जेव्हा डीपीडीसीला होते पहिल्या मीटिंगमध्ये मी तो प्रश्न शासन दरबारी लावून धरला आणि त्यांना सांगितलं की याला पर्यटन स्थळाचा दर्जा द्यावा. एकदा का पर्यटन स्थळाचा दर्जा मिळाला, प्रति शिवाजी म्हणून ज्यांचा उल्लेख आज इतिहासात आहे आणि हे, अ, असं वैभव आपल्या तालुक्याला या ठिकाणी लाभलेलं आहे, तर ते जर झालं तर मला वाटतं आजूबाजूला हॉटेल्स येतील, आजूबाजूला उद्योगधंदे वाढतील. रोजगार म्हणजे काय आहे, हीच तर क्रयशक्ती पाहिजे आपल्यामध्ये की हे तुम्ही शासन दरबारी मांडा आणि वेगवेगळ्या स्वरूपामध्ये रोजगार आपल्या तालुक्यामध्ये कसा येईल याच्यासाठी निश्चित मी प्रयत्न करणार आहे.
ग्रामीण भागामध्ये रस्त्याची सुद्धा फार मोठी आवश्यक दुरावस्था झालेली आहे. बऱ्याच ठिकाणी अपघात होतात, त्या त्याला अं, कोणी लक्ष द्यायला तयार नाही, पण नुसतं घोषणा व्हायला आणि त्याची अंमलबजावणी होत नाही. याच्यासाठी आपण काय?
निश्चितपणे निश्चितपणे हा सगळा करेल, कारण जोपर्यंत दळणवळण होणार नाही तोपर्यंत माझ्या शेतकरी राजा कुठलंही असं नगदी पीक घेऊ नाही शकणार आहे. ते सगळ्यात आवश्यक गोष्ट आहे की रस्ता हा शेतापर्यंत गेला पाहिजे. खूप सारं मी पश्चिम महाराष्ट्राचे दौरे केलेले आहेत, महिलांना घेऊन केलेले आहेत आणि माझं एक स्वप्न आहे की बाबा ठीक आहे, मला वाटत नाही माझ्या एका पाच वर्षात ते काही कंप्लीट होईल, पण निश्चित ते ध्येय ठेवून मी काम करेल.